कोलकाता येथे वैद्यकीय विद्यार्थिनीवर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली. या घटनेच्या निषेधार्थ आजपासून यवतमाळच्या शासकीय वसंतराव नाईक मेडिकल कॉलेजमधील मार्ड संघटनेचे डॉक्टर्स संपावर गेले. या संपात 140 डॉक्टर्स सहभागी झाले असून संपाच्या काळात रुग्णालयातील फक्त अत्यावश्यक सेवाच पूर्ण वेळ सुरू राहणार आहे. संपकरी डॉक्टरांनी कोलकाता घटनेचा निषेध करत कॅन्डल मार्च काढला. यावेळी निष्पक्ष चौकशी डॉक्टरांनी केली आहे.
स्ट्राइक है ये बेसिकली आरजीकर मेडिकल कॉलेज कलकत्ता में जो हुआ है इंसिडेंट, उसके वजह से है। जो रेसिडेंट डॉक्टर थी सेकेंड ईयर की, उसके साथ बहुत ही गलत गलत चीज़ें हुई है, इसके खिलाफ ये स्ट्राइक है। सारे इलेक्टिव प्रोसीजर्स बंद है। OPD में सीनियर्स डॉक्टर्स है, हम लोग नहीं है, हमारे राउंड्स बंद है। और ये सब का रिलेशन बेसिकली 5 डिमांड्स है कि जो भी इन्वेस्टिगेशन होने वाली है वो कोई भी सेंट्रल इंस्टीट्यूट के तरफ से होनी चाहिए। दूसरा है कि जो CCTV के पूरे ऑडिट चाहिए, अच्छे जो सर्विसेज है, सिक्योरिटी सर्विसेज वो अच्छे होने चाहिए और जो भी सिविल सर्विसेज वाले हैं उनके पास प्रॉपर आइडेंटिफिकेशन होना चाहिए कि वो लोग आ रहे हैं, कौन जा रहा है कर।
आम्ही resident doctors Vasantrao Naik government medical college आज यवतमाळमध्ये आम्ही आंदोलन केलेलं आहे. जी 3 दिवसापूर्वी जी घटना घडलेली आहे कोलकाताला आरजेकर कॉलेज, ती खूप घृणास्पद घटना आहे. आमचीच म्हणजे एक कलिग JR2 म्हणून चेस्ट TBमध्ये होती, ती तिच्या on ड्युटी असताना तिने सगळं काम आटपून ती जेव्हा गेली रेस्ट करायसाठी तेव्हा तिच्यावर जो काही प्रकार घडला तो म्हणजे कोणी असं इमॅजिन पण करू नाही शकणार की खूप बेकार, काहीच नाही म्हणे, म्हणजे आम्हाला शब्दच नाही आहे ते बोलायला. त्याच्यासाठी आम्ही आज आंदोलन केलेलं आहे सर्वांनी. आम्ही आमच्या कॉलेजमध्ये म्हणजे फक्त इमर्जन्सी ड्युटी सुरू केलेलं आहे. बाकी ज्या OPD duty, elective OT, ward duty आम्ही संपावर गेलेलो आहेत. पण कोणत्याही पेशंटचा हाल न व्हावा म्हणून आम्ही त्याची काळजी घेतो आहे. आम्ही जसं राज्य सरकार, केंद्र सरकार आणि गव्हर्नर सगळ्यांना पत्र पाठवले आहेत, पण त्यांनी अजूनही काही ॲक्शन घेतलेली नाही आहे, म्हणून आम्ही संप पुकारलेला आहे.
युवराज शिंदे, मी मार्ड संघटना जी रेसिडेन्सची संघटना आहे तिचा मी यवतमाळचा अध्यक्ष आहे, प्रेसिडेंट आहे. आमचं आंदोलन 3-4 दिवसापूर्वी जी कलकत्ता येथे आरजेकर मेडिकल कॉलेज इथं एक आमचीच कलीग सेकंड इयरची रेसिडेंट चेस्ट TBमधली, तिच्यावरती जे रेप आणि खून झाला तिचा, ही अतिशय अमानवीय घटना झाली. त्याचा निषेध म्हणून आम्ही आज संप पुकारलेला आहे. हा आपला संप पूर्ण महाराष्ट्रभर संप आहे. काल आम्ही या संदर्भात आमच्या सेंट्रल मार्डने, म्हणजे महाराष्ट्राची जी अपेक्स आमची संघटना आहे सेंट्रल मार्ड, त्यांनी या संदर्भातचं लेटर गव्हर्नर आणि DMER त्याचबरोबर सेंट्रल गव्हर्नमेंटला पण पाठवलेलं आहे. आमच्या मागण्या स्पष्ट होत्या की जी घटना घडली तिची CBI inquiry झाली पाहिजे. CBI किंवा एखादी जी निष्पक्ष सेंट्रल इन्स्टिट्यूट आहे, एजन्सी आहे, त्यांच्याकडून निष्पक्ष चौकशी झाली पाहिजे. आमची याच्यानंतर मागणी होती की जे गार्ड्स आमच्या सिक्युरिटीसाठी इथं उपलब्ध आहेत त्यांची संख्या पूर्ण महाराष्ट्रभरात कमी आहे, त्यांची संख्या वाढवली गेली पाहिजे. हे CCTVs वगैरे CCTV जे लावलेले आहेत कॉलेज कॅम्पसमध्ये त्यांचं ऑडिट पुन्हा एकदा झालं पाहिजे की ते किती फंक्शनल आहेत किंवा नाही आहेत. आणि चौथी सगळ्यात महत्त्वाची आमची मागणी ही आहे की जी आमची रेसिडेंटचा जे प्रसंग ओढावला तिच्यावरती, तो प्रसंग ओढवण्याचं कारणच हे आहे की तिला तिथं on call doctor room better नव्हती म्हणून ती तिच्या वॉर्डमध्ये तिच्या डिपार्टमेंटला रेस्टरूम यूज करायला गेली आणि तिथं तिच्यावरती हा बाका प्रसंग ओढावला. तर आमची ही मागणी आहे की ऑन कॉल डॉक्टर्स रूम ज्या आहेत त्या बेटर झाल्या पाहिजेत आणि ज्या हॉस्टेल फॅसिलिटीज आहेत त्या पण सुधारल्या गेल्या पाहिजेत. हे फक्त आमच्या डॉक्टरांचा मुद्दा नाही आहे, हा समाजाने समजून घ्यावा. आमची इच्छा हीच आहे की समाजाने समजून घ्यावा. एक महिला होती, ती फक्त डॉक्टर कन्सिडर नका करू, ती एक महिला होती, तिच्याबरोबर जो अमानवीय प्रकार घडला आहे तो निषेध करण्याजोगाच आहे. त्यामुळे सगळ्यांनी आम्हाला सहकार्य करावं अशी आमची इच्छा आहे. आमची कुठल्याही पेशंटला हार्म व्हावा ही इच्छा नाही आणि आम्ही ती पण काळजी घेतो की कुठल्याही पेशंटला याचं नुकसान नाही झालं पाहिजे. आम्ही आत्ता इलेक्टिव्ह प्रोसिजर्स बंद आहेत आमच्या, म्हणजे वॉर्डमध्ये आमचे राऊंड्स बंद आहेत, OPDला आम्ही बंद आहे, OPD resident doctors बंद आहेत, सिनियर डॉक्टर्स OPDमध्ये OPD चालू आहे आणि ज्या इलेक्टिव्ह OTs आहेत त्या बंद आहेत. आम्ही बाकी आमचे जे इमर्जन्सी ड्युटीज आहेत, कॅज्युअलिटीज आणि लेबर रूम्स ह्या चालूच आहेत, ICUs चालू आहेत.
maharashtra TV 24 करिता अक्रम दिवान, यवतमाळ.